नमस्कार, शुभ दुपार. आणि बघू शकता मित्रांनो, आता हे दिसणारा रोड आहे जे की नॅशनल हायवे कोल्हापूर ते नागपूर. तर मी जाऊ लागलो मित्रांनो आपल्या गावावरून नांदेडला. तर मग मी एक विचार केला की आपल्या महाराष्ट्रामधील गोरगरिबाची रोडवर धावणारी विमानापेक्षा काही कमी नाही आपली लालपरी. म्हणून मी आपल्या नवीन आलेल्या लालपरीचा वेगवेगळ्या रूपामध्ये व्हिडिओ शूट केलेला आहे. तर बघू शकता, ही नवीन आलेली MSCRT, जे की महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस आहे आणि ही बस खूप आरामदायक आहे आणि लांबच्या पल्ल्यासाठी तर इतकी छान आहे मित्रांनो. तुमचे 10-20 रुपये जाऊ द्या, पण तुम्हाला जमिनीवर चालणाऱ्या आपल्या विमानाची फील देणारी ही महामंडळाची लालपरी बस आहे. तर बघा, तुमच्या मनात लालपरीबद्दल काही चांगले विचार असेल तर कमेंट वगैरे करीत जा आणि फॉलो जरूर करा. मी आता यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामला टाकणार आहे. राम राम.